मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोणकोण त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोणकोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचं हे माझ्याकडे आता इथे कागद आलाय हे सगळं महाराष्ट्रातच का घडू शकत असं काय हिंदीमध्ये ठेला टाकायचाय पाचवी नंतर हिंदी घेऊन मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृतमध्ये शिकून दादा भुसे झाले का शिक्षण मंत्री महाराष्ट्र मा? राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आता माझ्याकडे येऊन गेले त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा सा प्रयत्न केला जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं कोणत्याही प्रकारे ते जे काही दाखले देत होते त्याच्यामध्ये देखील खर तर पाचवीपासून नंतरच या सगळ्या गोष्टींचा तिसऱ्या भाषेचा किंवा ऑप्शनल भाषांचा विषय येतो त्यांनी हेही मान्य केलं की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारची कुठेही गोष्ट समावेश केलेला नाहीये त्यांनी ते राज्यांवरती टाकलेली गोष्ट आहे आणि राज्यांवरती टाकलं असताना हे का करतायत किंवा ह्यांना का करायचंय मी, कर मी हे अजून अनाकलनीय आहे मी हेही सांगितलं की म्हटलं ते काय ते तुमच्या उच्च शाळा द्या सीबीएसई आणि वगैरे वगैरे या सगळ्या शाळा ज्या आता नव्याने आल्या या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांसाठी म्हणून काढल्या गेलेल्या शाळा होत्या त्यांच्या मुलांसाठी की त्यांना जे देशभर इथे इकडे तिकडे फिरावं लागतं त्याच्यासाठी म्हणून त्या शाळा काढल्या गेल्या होत्या आता त्या गोष्टींचं त्या शाळांचं वर्चस्व ह्या राज्यांच्या शाळांवरती जास्ती करण्याचा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं की तोच एक केंद्रातला आणि या सगळ्या आय एस अधिकाऱ्यांचा हा त्यांचा तो अजेंडा आहे मी म्हटलं महाराष्ट्र हा एक का कशासाठी करायचा प्रयत्न करतोय जे बाकीची कुठचीही राज्य करायचा करायचा प्रयत्न देखील करत आहेत काही गोष्टींची उत्तर त्यांच्याकडे नव्हती आणि तेच तेच त्याच त्याच गोष्टी बोलवते परंतु आम्ही या त्या दिवशी मला असं वाटतं मी पत्रकार परिषदेमध्ये माझा संपूर्ण भूमिका मांडली माझी तीच भूमिका आहे या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल आहे राहणार हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे दे नाही आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल आम्ही जे शिक्षण तज्ञ आणि जे इतर भाषा तज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत माझं पत्र त्यांना जाणार आहे सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलणार आहोत सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल सरकारला ही गोष्ट कळाली रविवार एवढ्यासाठी निवडलं आहे कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमेल म्हणून आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे त्यांच्याशीही मी बोलणार आहे आणि सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं कारण हा जो कट आहे ह्याला कटच म्हण महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी भगिनी मातांनी त्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे इथे कोणताही झेंडा नसेल फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं सांगावं आज वा, आ, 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 मोठे साहित्यिक आपले एलकुंचवर यांनी देखील विरोध दर्शवला सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोणकोण त्या, त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोणकोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचं म्हणजे नुसते तोंड देखील बाकीचे नुसते बोलत असतात मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं मराठी माणसाच्या दृष्टीकोनातनं ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये मारा... संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करीन सहा तारखेला सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघेल बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षांशी माझी चर्चा होईल महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना त्यांच्याशीही बोलणार त्यांच्याही लोकांशी बोलणार आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल मला असं वाटतं आम्ही बोलू ना त्या विषयावरती बोलू रविवार एवढ्यासाठी आहे सगळ्यांना येणं सोपं जातं आणि सरकारला महाराष्ट्राची ताकदही दिसायला सोपी जाते मी सहज काही सहा तारखाचीच काही गंमत म्हणून निवडली नाहीये रविवार आहे शाळा बंद असतात विद्यार्थ्यांना यायला शक्य होतं पालकांना यायला शक्य होतं इतर सगळ्यांनाच येणं शक्य होतं आणि म्हणून तो रविवार निवडलेला आहे

अनेक लोक ज्या वेळेला इतर तुमच्या माध्यमातून मराठी या विषयावरती बोलत असतात कळलं का पण ऐन मोक्याच्या व्हायला येत नाहीत अशी लोक मला बघायची आहेत ना मग त्याच्यामध्ये अनेक कलावंत पण असतील

त्याच्यावरती मी त्यांना सांगितलं की त्याच्यामध्ये स्विमिंग पण येतं त्याच्यामध्ये सायकलिंग पण येतं त्याच्यामध्ये इतर पण गोष्टी येतात भाषा सोडून तुम्ही कुठची गोष्ट आणायचा प्रयत्न करा आमचा <coughs> पाठिंबा असेल जर त्या वयामध्ये मुलं जर समजा स्विमिंग शिकली किंवा इतर ऍक्टिव्हिटीज जर समजा ते शिकले तर चांगली गोष्ट नाही का भाषेचं बंधन का आणताय याच्या मागे लॉजिक काय समजा पहिलीच्या मुलांना जर समजा तुम्ही सामूहिकरित्या जर समजा स्विमिंग शिकवलं तर चांगली गोष्ट आहे ना तुमच्या काय ते रेटिंग प्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे ते इतर गोष्टी शिकवा म्हणजे आता जे गोष्ट सांगताय ती त्यांच्या जी आरमध्ये आहे का त्याच्यामध्ये फक्त भाषा आहे भेटलो ना आता इथे ते पण त्यांना सांगितलं ते पण त्यांना मी सांगितलं आता सांगतायत ते की दहा हजार शिक्षक आम्ही भरती करणार पगार त्याला पैसे आहेत का आता जवळपास नव्वद हजार कोटीची कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेली आहे ते कॉन्ट्रॅक्टर बोंबलतात की आम्हाला अजून पैसे नाही दिले कळलं नाही की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत इतके विविध प्रकारचे प्रश्न आहेत आपल्याकडे पूल पडतायत आपल्याकडे अजून चांगले रस्ते होत नाही आहेत अनेक अनेक गोष्टी आहेत शिक्षणामधल्या अनेक गोष्टी आहेत ह्या सगळ्या सोडून आपण भाषेवरती काय येतोय बैठकी मगाशी यांच्याशी बोलताना असं म्हटलं की कुठची तरी मोठी गोष्ट ही लपवण्यासाठी म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होतोय की काय असा संशय यावा अशी परिस्थिती आहे मला मला काय राज्यामध्ये चालू आहे मला काही कल्पना नाही मला हे माझ्याकडे आता इथे कागद आलाय हे सगळं महाराष्ट्रातच का घडू शकतं जे एन पी टी मध्ये भरती आहे आणि त्या जे एन पी टी मध्ये भरती असताना त्याचे इंटरव्ह्यूज हे अदानी पोर्टला चालू आहेत तर काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये मला समजलं नाही म्हणजे तुम्ही भाषेवरती सगळ्या गोष्टी आणताय इकडच्या ज्या काही आस्थापना आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करता जमिनी जातायत आमच्या भाषा घालवण्याचा प्रयत्न करताय काय काय म्हणजे काय चालू आहे महाराष्ट्रात आणि हे जे अनेक जे विषय आहेत महाराष्ट्राशी संबंधित मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींचा एक सामूहिक त्याला विरोध कळलं का खास करून हिंदीला खास करून हे भाषेच्या सक्तीला याच्यासाठी म्हणून तो सहा तारखेचा मोर्चा आहे मी बाकीच्या राजकीय पक्षांशी मी बोलूनच आणि मला स्वतःपट सहा तारखेला भेटू ते कोण नाही ते कोण मला ते कोण आहेत कसले अपॉर्च्युन असं काय हिंदीमध्ये ठेला टाकायचा आहे <laughs> म्हणजे काय करायचंय का डायरेक्ट आता पहिली ते पाचवी हिंदी घेतलं की लगेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आम्हाला काम मिळणार आहे काय तुमचं काय वाकड झालं पाचवी नंतर हिंदी आणि संस्कृत हे ऑप्शनल भाषा होत्या ना याच्यात आजपर्यंत सगळ्या शिक्षण पद्धती सगळेच जण त्याच्यातच तयार झाले ना लोक डॉक्टर झाले इंजिनियर झाले शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मोठा आहे पहिल्यापासून मोठा आहे याच शिक्षण पद्धतीमध्ये मोठा आहे न मग असा काय साक्षात्कार झाला बाकीच्यांना की ज्याच्यातनं तुम्ही महाराष्ट्रावरती ही गोष्ट आणताय पाचवी नंतर हिंदी घेऊन मला असं वाटतं हि, हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृत मध्ये शिकून दादा भोसे झाले का शिक्षण मंत्री मग विचारलं होतं त्या काय क्रेडिट रेटिंग मध्ये दादा भोसे येतं का म्हणून ठीक आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी